नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कोपरा सभेतील उत्कृष्ट भाषण. नमस्कार प्रिय माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या सर्व मित्रांनो आणि आपल्या प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व जागरूक नागरिको, आज आपण सर्वजण प्रभाग क्रमांक पाचचे अधिकृत उमेदवार यांचं नाव या ठिकाणी घेऊन यांच्या प्रचारार्थ कोपरा सभेनिमित्त आज एकत्र आलो आहोत. या सभेचं आयोजन करणारे आपल्या पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व कार्यकर्ते यांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो आणि उपस्थित नागरिकांचं देखील मी स्वागत करतो. मित्रांनो, मला अत्यंत सांगायला आनंद वाटतो की आपले सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्यावर असणारे त्यांचे सर्व सहकारी हे गेली अनेक वर्ष टिंबटिंब उमेदवाराचं नाव या ठिकाणी घेऊन विचारावरती निष्ठा ठेवून सलग अखंडपणे काम करत आहे. कधीही कोणत्या आमिषाला बळी न पडता, अफवांवरती विश्वास न ठेवता उमेदवाराचं नाव या ठिकाणी घेऊन यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं ही खऱ्या अर्थानं आपली शान आहे. आपल्या या निष्ठावान कार्यकर्त्यांना आणि सजग मतरा मतदारांना मी मनापासून सलाम करतो. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षात या प्रभागामध्ये अथक परिश्रम घेतलेले आपण सर्वजण या प्रभागातल्या असणाऱ्या समस्या, मग ती रेशन कार्डची समस्या असेल, घरकुलाची असेल, रोजगाराची असेल, त्याचबरोबर सातबारा असेल, पॅन कार्ड असेल, महिलांच्या सक्षमीकरणाचा स्वावलंबनाचा प्रश्न, असे असंख्य अनेक प्रश्नांवरती उमेदवाराचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांनी तत्परतेने काम केलेले आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. जनतेच्या दुःखात त्यांनी हात दिला, संकटात धाव घेतली आणि नेहमीच लोकांच्या पाठीशी ते कायम उभे राहिले आहेत. असे काम करणाऱ्या या नेतृत्वावर लोकांचा विश्वास असतो आणि हा तुमचा विश्वासच उमेदवाराचं नाव या ठिकाणी घेऊन यांची खरी ताकद आहे. यावेळची निवडणूक थोडी वेगळी आहे. प्रभागाची नव्यानं रचना झालेली आहे. काही मतदार दुसऱ्या भागात गेले आहेत, म्हणून प्रत्येक मत महत्त्वाचं आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आपल्या आपल्या सुमारे जवळजवळ अठरा हजार मतदार आहेत, त्यांचं मतदान आहे आणि त्यातील जास्तीत जास्त मतदान आपल्याकडे वळवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. विरोधक येतील, तुमच्याशी गोड बोलतील, तुम्हाला आमिषे दाखवतील, खोटी आश्वासने देतील, पण आपल्याला ती चमकदार आश्वासनं नकोत, तर विकासाची हमी देणारा उमेदवार हवा. उमेदवाराचं नाव या ठिकाणी घेऊन जे प्रत्यक्ष काम केले तीच खरी ओळख आहे. म्हणून येत्या बावीस तारखेला आपण सकाळी लवकर उठून घराबाहेर पडा, आपल्या मतदान केंद्रावरती जा आणि आपल्या पक्षाच्या ते चिन्हाचं नाव या ठिकाणी घेऊन या चिन्हासमोरील बटन दाबा आणि उमेदवाराचं नाव घेऊन यांना प्रचंड बहुमताने विजयी करून आपल्या प्रभागाच्या विकासाला तुम्ही सर्वांनी नवं बळ द्यावं अशी या प्रसंगी विनंती करत आहे. आपण सर्वांनी आपल्या व्यस्त वेळातून वेळ काढून आज कोपरा सभेला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण गर्दी केलीत, उपस्थित राहिलात, याबद्दल तुमच्या सर्वांचं मी आभार मानतो. आपली साथ, आपला विश्वास आणि तुमचं मत हीच खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांची शक्ती आहे. चला एकत्र येऊया आणि या विकासाच्या प्र- प्रवासामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कसं वाटलं कोपरा सभेचं हे उत्कृष्ट भाषण? भाषण आवडलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.